दिदू, काय आहे ग?
हे काय पार्सल आलं एवढं मोठं पार्सल?
मी म्हणते एवढं मोठं कशाचं पार्सल काय आहे, कुठं इथं ठेवणार आहे का?
अजून काय ठरवलं नाही. ऑफलाईन पण बघितली पण चांगली भेटत नव्हती म्हणून ऑनलाईन मागवली होती आई साहेब.
मागवली त्याचं काढून सगळं बाहेरच टाकलं काय वरचं?
स्पंजेची गादी लय भारी. सगळं बाहेर टाकलं. ही पण काढू का काय करू?
नाही नाही, ती नसतंय काढायचं, कवरच आहे ती, काढू नको, राहू दे, छान राहतंय त्यानं.
कलर चांगला आहे.
छान आहे की कलर आणि मस्त आहे, मोठी पण आहे चांगली.
तुम्ही पण झोपा, तुम्हाला झोपायचं.
एवढ्या वेळा जाऊन बाबा संग बघून आली पण तुला काय पटली नाही, शेवटी मागवलीच.
मागवली, बघाव तर म्हणलं कसली ते पण लय भारी आले मागवून पण बरं.
मस्त बसतंय पण आणि तिकडं. अदुकर म्हणली बेड आणा बेड आणा, बेड आणून ठेवला तसाच, आता खालीच गादी गादी आणली आणि आता काय करायचंय काय माहिती पुढं.
पुढं बघत राहिल्यावर कळल काय करणार आहे ती.
हां, ती तर आहेच की.
तुम्हाला पण पाहिजे असेल गादी तर मी वरती लिंक देते, जाऊन घेऊ शकता.
तर का नाही मंडळी, गादी तर आमच्या दिदू बाळानं मागवली. जर तुम्हाला पण गादीची गरज असली, तुमच्यात असली तर असू असू द्याच, पण जरी नसली तुम्हाला मागवायची असली तरी आमचं दिदू बाळवर लिंक देणार आहे. तुम्हाला मागवायची असली तर चला लगेचच मागवूया.